नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय पनीर भुरजी. अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी ही भुर्जी आपली तयार होणार आहे. चवीला तर अगदी रेस्टॉरंटसारखीच, मी तर म्हणेन त्याहीपेक्षा अधिक चांगली अशी ही आपली भुर्जी इथे तयार होणार आहे. दिसायलासुद्धा ती अगदी रेस्टॉरंटसारखीच दिसते, पण चवीला मात्र अगदी भन्नाट अशी लागते. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी एक नॉनस्टिक कढई इथे घेतलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरं जाईल. जिरं फुललं की त्यावर इथे आता मी दोन मोठे कांदे घेतलेले आहेत आणि ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तर मी इथे दोनशे ग्राम पनीर घेतले. दोनशे ग्राम पनीरसाठी दोन मोठे कांदे इथे मी घेतलेले आहेत आणि ते असे बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं देखील इथे मी घेतलेली आहेत. तर आता कांदा इथे आपल्याला या तेलावर परतवून घ्यायचा आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. फार काळसर किंवा अगदी ब्राउनिशसुद्धा आपल्याला करायचा नाही आहे. हलकासा कलर याचा बदलला की आपण समजायचं आपला कांदा इथे व्यवस्थित असा परतवून झालेला आहे. तर आता मी इथे हा कांदा असा परतवून घेते आणि तुम्ही आता बघू शकता इथे कांद्याचा हलकासा गुलाबीसर रंग इथे आलेला आहे कांद्याला आपल्या. आता यामध्ये जाईल अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला कांद्यासोबत तेलावर थोडीशी परतवून घ्यायची आहे. तर इथे साहित्य आता मी जसजसं टाकत जाणार आहे तसतसं मी तुम्हाला इथे सांगत जाणार आहे. तर आता आलं लसूण पेस्टसुद्धा परतवून झालेली आहे. आता इथे मी मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेत आणि इथे मीडियम साईजचे दोन टोमॅटो घेतलेत, ते सुद्धा असे बारीक चिरून घेतलेत आणि आता इथे आपल्याला कांद्यासोबतच ते तेलावर परतवून घ्यायचे आहेत. आणि इथे आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मी अर्धा चमचा मीठ इथे ॲड करते, म्हणजे का टोमॅटो आपला पटकन शिजला जाईल. तर आता मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तेलावर थोडंसं मी आधी परतवून घेते आणि मग इथे मी झाकण ठेवून एक तीन मिनिटांसाठी आपल्याला टोमॅटो आपला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. तर इथे आता मी झाकण ठेवते आणि तीन मिनिटांसाठी टोमॅटो आपला इथे शिजवून घेते. तर तीन मिनिटांनी आपण बघू शकतो इथे छान असा टोमॅटो आपला शिजला गेलाय, व्यवस्थित असा शिजला गेलाय, नरम झालाय टोमॅटो आपला, बघू शकता तुम्ही. तर आता इथे मी चमच्यानेच मॅश करून घेते, थोडेसे ते टोमॅटो दाबून घेते इथे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय.
आता यामध्ये जातील आपले मसाले. तर मसाल्यांमध्ये इथे सगळ्यात आधी मी पाव चमचा हळद घेतली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि एक मोठा चमचा इथे मी लाल तिखट घेते. तर लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आमच्या घरी तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी असतं, त्यामुळे मी तिखट तिखट घालताना थोडं बेताचंच घालते. तर इथे आता हे मसालेसुद्धा आपल्याला तेलावर व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. तर इथे तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले आपले परतवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे मसाले आपले इथे तेलावर परतवून घेते आहे मी. आणि आता साईडने असं छान तेल इथे सुटलेलं दिसतंय आपल्या मसाल्यांना. आता या स्टेजला इथे मी अर्धा पेला पाणी ॲड करते. तर इथे मी चमच्याने पाणी घालते, म्हणजे चमच्यामध्ये पाणी घेऊन घालते, पण तुम्ही इथे अर्धा पेला पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आपल्याला इथे ग्रेव्ही अशी नाही तयार करायची आहे, पण एक मसाला आपल्याला जो या बुर्जीसाठी मसाला लागतो पनीर बुर्जीसाठी, तो इथे आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या मसाल्यांना. छान असं परतवून घेतलं आहे आपण. आता इथे पुन्हा मी झाकण ठेवून एक वाफ काढणार आहे या मसाल्यांना, म्हणजे ते आतल्या छान एकमेकांसोबत मर्ज होतील. आता इथे चवीनुसार पुन्हा मी मीठ घातलंय. मघाशी टोमॅटो शिजण्यासाठी सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे मीठ घालताना बेताचंच घालायचं आहे. तर पुन्हा परतवून घेतलं आणि आता मी इथे तीन ते चार मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढणार आहे. आता इथे हे घरी बनवलेलंच पनीर घेतलंय मी, दोनशे ग्राम पनीर आहे हे, ते मी इथे हे असं बनवून घेतलेलं आहे. जर का मला क्यूब करायचे असतात तेव्हा मी एका सुती कपड्यामध्ये ते बांधून त्याला स्क्वेअर असा शेप देऊन ते फ्रीजमध्ये सेट करायला ठेवते, म्हणजे आपल्या त्याचे क्यूब्स आपल्याला त्याच्या पाडता येतात. पण इथे आता मला क्रम्बल करायचं होतं, म्हणजे कुस्करून घ्यायचं होतं पनीर, त्यामुळे मी हे असंच ठेवलेलं. आणि इथे आता मी सगळं पनीर कुस्करून घेतलेलं आहे. आता आपण आपले मसाले बघूयात. हा, तर तुम्ही बघू शकता किती छान तवंग आलाय, मस्त असं तेल सुटलं आपल्या मसाल्यांना. मसाले जितके छान असे एकजीव होतील तितकीच आपली भाजी अधिक रुचकर तयार होते. तर इथे आता या स्टेजला मी जे पनीर घेतलेलं ते पनीर सगळं यामध्ये घालून घेते. मोठमोठ्या जर का गुठळ्या असतील तर त्या हाताने मोडून घ्यायच्या आहेत, त्या जशाच्या तशा ठेवायच्या नाही आहेत. तर इथे मी गुठळ्या सगळ्या मोडून घेतल्यात.
आणि आता आपल्याला या मसाल्यांसोबत हे पनीर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाणी आपण मगाशी घातल्यामुळे ही भुर्जी कोरडी लागणार नाही आहे आपल्याला, घशाला घास लागणार नाही आहे. मस्त अशी ज्युसी टाईप आपली ही भुर्जी इथे तयार होते. तर आता छान अशी मिक्स करून घेतली आहे मी. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत सगळे मसाले आपले पनीरला कोट झाले पाहिजेत अशा पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान इथे मी मिक्स करून घेतले. आता यामध्ये मी घालते कसुरी मेथी. तर कसुरी मेथी ही नेहमी हातावर घेऊन चुरून घालायची, म्हणजे त्याचा स्वाद अधिक वाढतो. छान कसुरी मेथीचा वास आपल्या भाजीला लागतो, त्यामुळे हातावर नेहमी चुरा करूनच ती घालायची आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि आता इथे मी झाकण ठेवून पुन्हा एकदा याला वाफ काढणार आहे. फार वेळ शिजवायची नाही आहे आपल्याला, एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवून वाफ काढायची आहे. पनीर जास्त शिजवायचं नसतं, नाहीतर ते वातड होतं, थोडं त्याला रबरी टेक्स्चर येतं. त्यामुळे कोणतंही क्यूबमध्ये असू दे, कोणतीही पनीरची भाजी बनवताना ती फार शिजवायची नसते. तर इथे आता मी एक दोन ते तीन मिनिटांसाठी छान वाफ काढलेली आहे भाजीला आपल्या. पुन्हा एकदा फक्त मिक्स करून घेते आणि सगळ्यात शेवटी माझ्या आवडीची यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर मी घालून घेते. कोथिंबीर मला फार आवडते, माझ्या प्रत्येक पदार्थामध्ये मी आवर्जून कोथिंबीर घालते. तशीच इथे सुद्धा मी भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घेते. आणि इथे आता आपली मस्त टेम्पटिंग अशी पनीर भुरजी तयार आहे. आता एका डिशमध्ये मी सर्व करते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल नक्कीच ही रेसिपी. तर तुम्ही करून पहा आणि मला तुमचा अभिप्राय नक्की करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांना धन्यवाद. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.